डेपुटी, हो डेपुटी.
दादा काय रे?
काय नाही बा, कांद्याचा वानवळ आणला.
आयला सदा कांदे दरवर्षी देतो गाड्या तू आणून वानुळा.
अहो निवडणुकीत जरी विरोध असलो ना आपले होत असले भांडणं, पण वानवळ्याला चुकायचे नाही. हा
मी माहिती आहे, अख्ख्या अर्ध्या गावाला वानुळा जातो तू, आम्हाला माहिती आहे ना.
हा,
ए अगं ऐकलं का?
का हो?
अरे इकडे सदा आलाय, दरवर्षीप्रमाणे आपल्याला वानुळा घेऊन आलाय. दर कांदे आणले त्यांनी. हा
या ना त्यांना चहा.
हा.
चहा नाही घेऊन जात, डेपुटीलाच घेऊन जातो मी.
अरे घेऊन गोडगोडच्या
नको आपल्याला जरा घाई आहे.
कुठं येत आहे त्यांना?
नाही नाही, इकडे तिकडे नाही नेत कुठे. ते पट्टी आणायची कांद्याची, तेवढी पट्टी घेऊन येतो. म्हणलं आता पैसे जर जादा कमी असले तर नको मधी परत खिसा कापा कापी.
एवढ्या कुठं वरून ते म्हणून बायको तुला धाका दे, ते आपली सहज म्हणली भाऊ
नाही.
बरं बरं, जा.
आपल्याला भाजीपाला आणायचं ना, पिशवी आण जाई दुसरी.
हो आणा.
आणि ते काळी पिशवी बी आणा, येताना चिकन घेऊन या.
लय टिंगल्या, आम्ही काय नवरा बायको रोज चिकन खातो काय?
नाही नाही, तुमच्या तब्येतीवरून समजत आहे ना मला. या या या, लवकर पिशवी घेऊन या. नाही नाही, पिशवी घेऊन या.
दादा लय फिरलं काय असतो मला.
नाही अहो, लोकांचे दिले पाहिजे, मला झोप नाही येत. ना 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 ना, ऐका, नानांचे द्यायचे डेपुटी. हा, गाडी बंद करा. पट्टी राहिली की नाही खिशात?
कुठं ठेवले
अहो लय दिवस झाले उधारी राहिली.
आहेत काय राहिले तरी किती का आता.
बोला.
पट्टी आणली कांद्याची. तुम्ही लय दिवस थांबले, लय उपकार झाले माझ्यावर. हे पैसे देतो ना तुमचे, नांगरणीचे राहिले, रोट्याचे राहिले आणि साराचे राहिले.
ये ना काय डबल डबल नोटा जातात काय? लय मोजितो बाबा.
किती येत?
10 आहेत.
10-600 होतेत ना.
हा पण आता आहे ना, मला खताचे द्यायचे ना ना अजून काय, मला माझं डोकंच आऊट झालंय. कांद्याने आहे ना पर वांदा केलाय.
अहो पण आता इतके दिवस थांबलो मी, परवडत का आम्हाला डिझेल पदर टाकून?
नाही नाही, मी आहे ना पुढल्या याच्यात कसर काढून देईन. आता आहे ना ह्या कांद्याच्या नादीच लागावं नाही असं वाटायला लागले. लय रखड झाली. मला खतावाल्याचे पैसे द्यायचे अजून, त्या औषधावाले द्यायचे कुमारच्या पोराचे.
बरं बरं, मग का ते कांद्याचे हा देऊन टाक.
पुढल्या वेळेस मी सरनी घर काढून देईन.
देते देते नाना, चल चल बस रे.
हा ना ना, येऊ का?
चालेल, येऊ का मग?
हा हा, बरं झालं. गॅस सांभाळून आता काय.
हा हा हा.
हा ना, चला.
येऊ.
हो डेपुट, थांबा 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 थांबा.
अरे
ते कांदा काढायचे, कापायचे, भरायचे, ते काकूंचे पैसे देऊन टाकू ना.
अरे हा हा, ये जाऊन जाऊ, त्यांचे पैसे आधी गेले पाहिजे मजुरांचे.
हा ना हा ना.
काकू, आता डेपुटीन मी पट्टी घेऊन आलोय कांद्याची. आता तुमचं ते काढायची आणि भराई ही 2 एकराची 22,000 रुपये. हे सगळ्यांचे सगळ्यांना देऊन टाका, तुमचे तुमचे घ्या. हा चालेल, येतो मी, तेवढे सगळ्यांना देऊन टाका.
झाल्या डेप्युटी साधा बोलले. काय डेप्युटी, काय चाललंय?
काय भाऊ, तिची पट्टी आणायला गेलतो कांद्याची.
कुठे आली?
हा, सकाळपासून चक्र आहेत सारखे.
गावात कोण चक्कर आणता इकून तिकडून तिकून इकडं मग नुसत्या.
मग आता पट्टी आल्यानंतर ते द्यायला नको का लोकांचे? याचे ट्रॅक्टरवाल्याचे दिले, खतावाल्याचे दिले, ते कांदे काढणाऱ्याचे दिले.
कांदे काढायचे दिले.
होय.
हा, आणि आता आई सकाळ सोडणी पाळापळी केली, मिसळ चारी म्हणला, कुठं मिसळ नाही चारली, काहीच नाही, आला घेऊन इकडं.
काय डेप्युटी तुम्ही बी कांद्याची पट्टी आली मिसळ म्हणताय तुम्ही. अहो मस्तपैकी मटणाचा बेत झाला पाहिजे आता. काय दादा भाऊ मग
ए मटण नको भाऊ, 90 बी झाली पाहिजे थोडी थोडी.
आता तिघात 90त काय होईल?
मग हाफ हाफ घेऊ आबा.
आपला गण सदा भाऊ सकट. मग
हे ना बरोबर, डेप्युटी बी आहे.
नाही डेप्युटी नाही घेत.
नाही घेत?
नाही
नाही, ती नाही घेत.
मग जाऊन तिघांची सोय लाव, ते बी आहे ना बरोबर.
मग त्यांचं धरलं ना मग चौघांचा हा भाव मज्जा करू एकदम.
हा.
1 किलो मटण हा नुसतं तुटू सर काय कांद्याची पट्टी. मग सदा भाऊ जाऊ ना आपल्या सुगरणीच्या ढाब्यावर बसू, मस्तपैकी मजा करू.
काय बसू, अरे डोकं गरगरायला लागले, जरा शांत बसू दे. काय तुम्हाला खायचं सुचले?
काय गार गार काय गार करायला लागलं मग शांत होईन ना, बसल्यो गार गार होईन एकदम. हा, किती आली कांद्याची पट्टी?
1,10,000.
ओ बाबो, 1,10,000. आणि तरी सदा एवढं तर राव तू. अरे वरचे हजार खर्च करायला काय अडचण आहे तुला? सदा भाऊ ना कावा छिलट्यावानी करतो भाऊ. हा मग काय उगा आपलं. बरं एक काम कर, मी काय म्हणतो, तू फक्त हापची सोय कर, कोंबडीचं आपण बघू काय आहे की नाही.
पाहू आपण.
मग
काय कोंबडी कोंबडी लावली ते सकाळपासून याच्यामध्ये, तुम्ही चाललंय कोंबडी कोंबडी.
अरे
अरे म्हणजे तुम्ही मस्तपैकी खाऊन पिऊन आला असता आणि आमच्याकडे लगेच झालं असं.
चहावर आहे सकाळपासून.
हा नका सांगू मला, द्या पैसे चला. होय आबा जायचं का नाही आपल्याला?
हा बरोबर आहे ना, डेप्युटी सांगा असल्यावर तू काही चहावर राहशील का सांगा?
मग हा काही सांगत आपलं. द्या द्या
काही बोलतो काही बोलतो.
खा खा.
द्या द्या द्या.
अरे सगळ्यांनाच फुकट खायचं, आता तुम्हीच राहिले होते. अरे नुसते दिसायला 1,10,000 दिसतेत. सकाळपासून चहावर आहे. लोकांचे दिलेले घेतलेले सगळे देऊन टाकलेत ना. नांगरठीचे 2200, 2 एकराचे 4400, 1700 रोटा झाले 3400, 1400 सारे पाडायचे 2800, नानांना दिले 600 कमी. कांदे काढणीचे 11,000, लागवडीचे उसने घेतलेले द्यायचे वसनचे अजून, ते संजू खेंगटाचे द्यायचे बियाचे. अरे राहिलं काय त्याच्यात? 12,000 13,500 रुपये, 96 96.5 तर खर्च झालाय.
अरे श्यामा, सगळेच खायला टापलेले आहेत. इथं आहे ना मार्केटमध्ये गेलं का आपलाच कांदा आपण असा बोतावणी बघायचा. गोण्याच्या बोकांनी उभे राहतात, लाथानी कांदे ढकलीत येत. चाललाय निलाव 300 400 यांच्या बापाचा आहे. 600ला थांबला सदा 600 निघाले भामट्यावनी. आपल्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही बाबा आपल्याला. नुसती नावाला लोकशाही आहे बोकांडी बसलेली आपल्या. दूध 25, टमाटे झाला राडा, भाव वाढले का वाटोळं झालं. संत्र्याचं काय झालं 300-400ला कॅरेट, आता भाव वाढेल. ते ठेवते ना आपले, इकडं तिकडं गेला माल का झालाच. हरभऱ्याचे झाले ते 4 कट्टे 5-400नी. डाळ 80 रुपये 90 रुपये. अरे हॉटेलमध्ये मिसळीवर थोडा कांदा मागायला गेल ना त्याचे बी आडे तिडे पैसे लावित येत. आणि या पट्टीत 13,500. अरे बायकोची चप्पल फाटली रे, 2 महिने झाले, खालून तुटली, खालून टाचे मारून वापरी ती, फवारा मारलाय तिने खुरापणी केली. आमचं काय धरलंय त्याच्यात? हा अरे बळीराजा बळीराजा म्हणता, बळीराजाला लाईट 8 ते 12, 12 ते 8, 4 ते 8, खाली किडूक येत आहे का इचू येतोय, रातचं पाणी भरा, पाठ्य पाणी भरा, आणि तुम्ही मालाला 300-400 भाव. बळीराजा म्हणायचं आणि त्याच्या बोकांनी पाय देऊन त्याचा बळी घ्यायचं काम चाललंय श्यामाई. अरे कित्येक जण आले आणि गेले, नुसतेच आम्हाला फक्त वापरून घ्यायचं काम चाललंय.
सदा, ए सदा नको कचू. ऐक
अहो डेपुटी, खातायची नाही गोष्ट, आज्या पंजापासून शेतीच करीत आहे. एक दिवस तरी त्याला त्या आपल्या कष्टाची आहे ना किंमत कळन, तेच आपलं काहीतरी चांगलं वाईट करीन. जा चला पार्टीला जाऊ, चला.
नको सदा भाऊ चुकलं आमचं, नको
चुकायचं नाही, जाऊ द्या. अरे किती फाटके असले ना शेतकरी इतकं मन कोणाचं मोठं नाही. चला काय होईन ते होईन.
नाही नाही नाही.
ए सदा, बघ पार्टी नको काय नको, एक कर शामराव, तू काय कर घरून डाबा घेऊन ये बरं का.
हा
ज्याला तू तुझ्या घरून डाबा घेऊन ये, मी घरी फोन करून सांगतो माझ्या घरून डाबा घेऊन ये, मी सदाला घेऊन त्याच्या वावरामध्ये येतो, मस्त तिथं पार्टी करू आपण.
करू करू करू.
आणि तोच काना ह्या बुक्कीनं फोडू.
हा चला
चल चला चल चल सदा चल चल, या सगळं घेऊन.
चला चल चल, एवढं नाराज नाही व्हायचं कधी.
चला तात्या तुम्ही चला.
तुला हॉटेल म्हणलं ना नुसती खाव खाव सुटती, हॉटेलात आलं का काहीतरी खायचं नसतं, बाहेरचं चटाक मटाक लागत नसतं.
त्याच्यात काय एवढं, बायको नाही घरी म्हणून खातोय. तुम्हाला तर म्हणतोय 5-6 महिने झाले, चला चला चला, पण निम्मा म्हातारा होत चाललोय मी.
तू बायको सगळं भांडणं करतो आम्हाला नाही तू सासरवाडीला बायको आणायला.
हा तिकडं आम्हाला
हे त्याला सांग, त्याला सांग बाबा काहीतरी.
तिकडे मार खाऊ घालशील तो या खाण्यापाय आम्हाला. अ युवराज शेठ, एक वडापाव आणायला तुम्ही घ्या ना काय ते.
आम्हाला काय नको, मी नाश्ता करून आलोय करून.
मी तर भाकर दूध चोरून खाऊन आलोय आपलं मस्त ते.
चहा चहा आणला हो आपल्याला.
जरा वडापाव चहा.
चहा इकडं आण. चहा पिऊन वडापाव खाशील.
त्यो चहा सुद्धा सोडायचा नाही.
पण एक काम करा तुम्ही, तुम्ही नाश्ता करा, आम्ही बँकेत जाऊन येतो बरं का.
हा. बरं आम्ही चालेल या.
इथेच थांबा ना, आलो ना आम्ही 2 मिनिटात. बँकेचं काय 15-20 मिनिटं लागतील, तोपर्यंत जाऊन येतो.
हा.
का तू थांबतो इथं?
चहा जाऊन नाही नाही मी येतो.
आलो आम्ही मग. हा आवरा.
घे खाऊन. ऐ उरक लवकर, पैसे देऊन आलो. युरो सटकी झाले पैसे.
अरे hopeless nonsense.
Sorry sir, sorry.
अरे कुठे खराब हात लावला तू?
चुकलं चुकलं, सॉरी सॉरी.
ए
जाऊ द्या, चुकलं.
अरे येड्या, तुला काही समजतं का? तुझे कपडे असे गबाळचोट, माझे एवढे चांगले इम्पोर्टेड कपडे तू खराब केले आणि परत वरून मला सॉरी बोलतो.
काय तुझा अवतार, काय तुझी अवस्था, काय ते चांगल्या कपड्याचा हात लावून खराब
अहो जाऊ द्या ना सर.
अहो ते सॉरी म्हणलाय ना, चल चालू.
केला.
अरे मी एवढे भारी चांगले इम्पोर्टेड कपडे घातले, याचे गावंढळ कपडे 8 दिवस धुतलेले नसतील, हे फॉरेनहून आणलेले कपडे खराब करून परत वरून मला सॉरी बोलतो.
सॉरी म्हटलं म्हणून काय झालं?
अहो नीट बोला बरं का, मी सॉरी सॉरी म्हणलं ना साधा भाऊ, तरी तुम्ही ऐकत नाही म्हणजे.
ओ सॉरी म्हणलाय ना ते.
अरे पण सॉरी
अरे सॉरी म्हणून
हे चल,
म्हटलं म्हणून काय झालं?
काय उपकार केला का माझ्यावर?
अहो लागला चुकून हात, मग काय मी काय होऊन लावला काय तुम्हाला हात?
मी तुझे कपडे खराब करतो, चालणार का तुला?
तुम्ही समजून
असा कसा हात लागला?
चुकून चुकून झालेत ना,
सांगा.
नॉनसेन्स आला.
बाद झाले ना, चला.
काय चला
काय बास झालं, बास झालं, चला.
जाऊ दे म्हणलं ना, सांग साधा भाऊ, नाही लय मी उचलू उचलू आपटीन याला.
अरे शिकू नको, चल.
माहिती आहे आपलं गाव.
भाषा करू नको.
अपने गली में कुत्ता भी शेर बनता है, शिकू नको मला.
अरे जाऊन द्यायचं, उगत तोंडी लागत त्यांच्या.
जाऊ दे जाऊ दे, काय या फटक्यात पॅन्ट ओली केली असती मी त्याची.
अरे त्यो केवढा तू केवढा, टिबल घालावं लागन.
शरीरावर नका जाऊ, आपला गाव ठिटवाला आहे. हा तुम्हाला माहिती आहे ना.
आईचा गाव टिटवाला. हे डेपुटींची कमून आहे ना.
बसले असते तिकडे आईस्क्रीम बिस्क्रीम खात.
हा श्यामरावला इथं वडा नाही गोड लागायचा, तिकडं आईस्क्रीम लस्सी बिस्सी काही.
हा तसं लय शेल्क खातो श्यामराव.
हा इथं वडा म्हणल्यावर गेला असेल बरोबर.
हा
डेपुटीला टाकीन, डेपुटी आपलं भोळं चहा नको म्हणून लय ऊन झालंय, आईस्क्रीम नाही तर लस्सी खाऊ घाला, घालीन डेपुटी.
बेसनाचं ते नकोच म्हणतोय.
हा
काय पदार्थ खात नाही देव अजिबात. अरे किती वेळ झाली? काय झालं?
हा ना राव,
ए काय करतो?
काय झालं?
काय गाडीला खेटून उभा राहिला? मगाशी बी ते कपडे घाण केले, आता गाडी घाण करायला निघाला का?
काय झिजली काय गाडी?
अरे हा काय चुत्या आहे का?
नाही झिजली तर कशाला खेटायचं?
मगाशी आलो हॉटेलमध्ये, कपडे खराब करून टाकले तर माझे परदेशी कपडे, आता इथे मूर्खासारखा गाडीला पाय उभा राहिला.
हा
अरे कोणती पद्धत आहे अशी?
परदेशी कपडे घालून आहे ना, परदेशातच राहायचं, इकडे कशाला आता? इथं डोक्याचा घाम घालून डोका वाटा निघतोय.
अरे आम्ही कशाला, तुम्ही कोण आहे गावंढळ? पहिले स्वतःला सुधरा, नंतर दुनिया सुधरायला
ती गाडी तिकडे लावायची ना,
कपडे नीट घाला,
निघाला. पहिले कपडे गायबाने,
काही खाजगी जागेत लावली.
खेटा.
हो कपडे नीट घाला पहिले, 8-8 दिवस धुतलेले नसतं हे.
हे उन्हाळ्यात असे कपडे नका घालू, चक्कर येऊन पडताल.
ते आमचं आम्ही ठरवू.
अरे लय आले तुम्ही आम्हाला शिकवणार आहे, आम्हाला शिकवू नका, तुमच्या पुरतं बघा. ही गाडी उभी करायची काय मला काय बंदी आहे का इथे?
बरं ए, काय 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 आलं, काय आलं सदा?
काय झालं
काय याच्या
अरे
हॉटेलमध्ये माझे कपडे
मागे धरून याचा
मगाशी हॉटेलमध्ये येड्याने आमचे कपडे घाण केले.
घाण केले.
थांबा, मी बघतो ना.
अरे थांब ना, थांब ना, थांब ना, गप ना.
थांब, शांत राहा, गप्प बसा.
एक मिनिट, काय आलं साहेब?
अहो मी मगाशी हॉटेलमध्ये गेलो, हे येड्याने माझे कपडे खराब केले, परदेशातून आणलेले कपडे. ते झालं परत वर मला अक्कल शिकवायला लागला.
अरे बाबा, का कपडे खराब केले?
अहो चुकून खरकाटा हात लावला, मी काय होऊन हात लावला काय त्यांच्या अंगाला?
अरे तुला कळत आहे का नाही कशाला हात लावायचा? आता थोडं साईड नाही लई येणार आहे तू. बरं साहेब, चुकलं असेल त्याचं, जाऊ द्या हे करू नका.
अहो या गायबाने माझा कोट खराब केला, विदेशातून आणलेला कोट आहे, माझी गाडीला पाय लावून उभा राहिला. याची काय अवकात आहे का मला खेटायची?
अहो साहेब, चुकलं म्हणतोय ना तो, लागलं तर त्यांच्या दोघांच्या वतीने मी माफी मागतो तुमची.
अहो साहेब त्यांनी माझे कपडे खराब केले, बाहेर आलो तर गाडीला पाय लावून उभे राहिले होते ते माझ्या.
आता चुकलो म्हणला ना ते, सॉरी म्हणला ना, का तो डोकं फोडून सॉरी म्हणायचे.
अरे सॉरी म्हणून काय प्रश्न मिटतो का? गाडी घ्यायची ऐपत नाही, परत गाडीला खेटून उभा राहतोय, पाय लावतोय खुशाल.
अय भाऊ ऐकून घेतोय, मग काही बोलायला लागला काय? सूटबूट घातला म्हणजे तुला उच्च विचारवंत झाला काय? तुझ्या गाडीची काय किंमत आहे रे डेपुटी? हे काय 3 वेळा ऐपत काढू आणि बोलतोय गाडीची किंमत, याला पैसे देऊन टाकू जाग्यावर.
तुम्ही लोकांच्या कपड्यावर त्यांना जज करता काय? त्यांची अवघड ठरवतो तुम्ही लोक. अरे 70 एकराचा मालक आहे हो, बरं का, रईस खानदान आहे हे.
अरे
कपड्यावर जाऊ नका तुम्ही.
अहो 30 एकर नुसतं गावाला राहायला दिलंय फुकट.
गावठाण्याच्या हद्दीत आहे तुम्ही, त्याची लायकी काढायला लागले.
अरे पाहुणे म्हणून आम्ही आदर करीत आणि तुम्ही डोक्यावर बसायला लागले रे.
तुमचे ना फक्त कपडे चांगले आहेत, कपडे तर चांगले पुतळ्याला बी घालते. विचार चांगले ठेवा, याच्या एखाद्याला कपड्यावर जज नका करू.
असं झालं.
निघा आता निघा, पाहुणे आहेत म्हणून राहिलेत नीट.
बस झालं ना, हा, निघा तुम्ही. पाहुणे म्हणून सोडून देतो तुम्हाला.
हा
मोठेपणा समान आमचा, लोकांची इज्जत काढता तुम्ही. चला, काय नाही लागत अशा बुरसट विचाराच्या.
चला.
चला चल रे.
कट.